नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात रविवारी होणार बसवतत्व संमेलन. विश्वकल्याण महामन ट्रस्टच्या वतीनं लिंगशेट्टी मंगल कार्यालयात बाळीवेस इथं येत्या रविवारी तेरा जुलै रोजी बसवतत्व संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज पत्रकार परिषदेत ही माहिती अध्यक्ष श्रीशैल मसुते यांनी दिली आहे. या निमित्तानं सर्व धर्मांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत ट्रस्टचे उद्घाटन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी सिंधुताई काडादी या असतील. डॉक्टर जयस पाटील लिखित एळेहुटे या पुस्तकाचं प्रकाशन होईल. यावेळी राजश्री थळगे यांना चिमुलाद्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल. त्याचबरोबर उसवेश्वरांच्या आवार विचारावर कार्य करणाऱ्या धार्मिक सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठांचा प्राध्यापक अधिकारी यांचा सन्मान करण्यात येणार आहे. श्रीशैल मसुते यांनी आपल्या मातोश्री गंगू शांताबाई मसुते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही ट्रस्ट स्थापन केली असून सामाजिक उपक्रम घेण्यात येणार आहे. संमेलन सकाळी दहा वाजता सुरू होईल. पत्रकार परिषदेत राजेश्वरी लोकापुरे, श्रीदेवी पाटील, राजश्री थळगे, कविता हलकुडे, लक्ष्मण चेलगिरी आदी उपस्थित होते.
आहे अ, श्रीशैल मसुते सर यांचं मूळ गाव अक्कलकोट तालुका अ, सलगर इथले आहे ते मूळचे. मग त्यांच्या आईच्या नावानं हे संस्था त्यांनी उभी केलेली आहे. त्यांचा एकच उद्देश आहे, त्यांच्या आईच्या नावानं हे संस्था उभं करण्याचं, कारण समाजामध्ये बाराव्या शतकामध्ये, कारण बसवण्णांनी समाजामध्ये काय आपण बघितलं, अंधश्रद्धा आहे, रूढी आहे, परंपरा आहे, कर्मकांड आहे, विषमता आहे, त्यानंतर गरिबांचं कल्याण व्हावं हे त्यांचा उद्देश आहे. हे अ, श्रीशैल मती मसुती साहेबांनी या ठिकाणी आईच्या नावानं हे जे ट्रस्ट त्यांनी अ, स्थापना केलेले आहे, त्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा या ठिकाणी करणार. इथं काय त्यांचं प्रसिद्धीसाठी वगैरे नाहीये, काहीतरी समाजाचा उद्धार व्हावा, समाजातला अंधश्रद्धा, समाजातलं भेदभाव, समाजातलं कर्मकांड यामधून म्हणजे अनेक उपक्रम त्यांनी हाती घेतले.